उन्हाळ्यामध्ये जसं जसं उष्णतेचा पारा वाढत जाईल तस तसं आपल्याला थंड पाणी प्यायची आठवण होत जाते आणि कधी एकदा थंड पाणी प्यायला भेटतं हे जे आपण शोधत असतो. पण ते थंड पाण्याची बॉटल आपली तहान तर भागवत नाही, पण सर्दी, खोकला, घशातली खवखव अशा अनेक आजारांना ते आमंत्रण देत असते. पण ह्या उलट जे पारंपरिक पद्धतीने मातीचं बनलेलं जे मडकं किंवा मटका किंवा माठ असतो त्यातील पाणी हे आरोग्यदायी असते आणि ते आपलं तहान तर भागवतेच, पण आपल्याला अनेक अशा पौष्टिक खनिज द्रव्यांची पण पूर्तता करतं आणि त्याचे अनेक असे आरोग्यदायी फायदे आहेत आणि तेच आपण आज पाहणार आहोत. मडकं, माठ हे छिद्रयुक्त असल्या कारणाने, सछिद्र असल्या कारणाने बाष्पीभवन प्रक्रिया लवकर होते आणि त्यातील पाणी नैसर्गिकरित्या थंड होते. तसेच माठ हे नॅचरल प्युरिफायर आहे, म्हणून त्यातील पाणी हे संक्रमिक आजारांपासून आपला बचाव करते. तसेच माठातील पाणी हे अल्कलाईन गुणधर्माचं असतं, कारण माठ हे अल्कलाईन गुणधर्मयुक्त मातीपासून बनलेलं असतं. त्यामुळं आपल्याला कुठल्याही पचनक्रियेचा आजार उद्भवत नाही. ऍसिडिटी, पोटातील गॅस ह्या सगळ्या गोष्टी कमी होतात, पचनक्रिया सुधारते.